मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सतत सुरू असून आज पहाटे बोरघाटात एका ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने यामध्ये ट्रकची केबिन दबून सहचालकाचा अडकून जागीच मृत्यू झालाय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून M H zero six B W four nine two five या क्रमांकाचा ट्रक साखरेच्या गोणी घेत चालक राकेश कुमार राहणार बिहार हा पुण्यावरून मुंबईकडे जात असताना तो एक्सप्रेसवेवरील बोरघाटात ढेकू गावाजवळ आला असता तीव्र उतारावर त्याचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील M H five six eight four nine seven या क्रमांकाच्या ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. ट्रकची धडक एवढी जोरदार होती की यामध्ये ट्रकचे केबिन पूर्णपणे दबून सहचालक सुरेश यादव वय वर्ष पस्तीस राहणार उत्तर प्रदेश याचा जागीच मृत्यू झालाय. या अपघाताची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, देवदूत यंत्रणा, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, I R B team हे तात्काळ घटनास्थळी दाखल होत क्रेनच्या सहाय्याने केबिनमध्ये अडकलेले शव बाहेर काढून ट्रक रस्त्याच्या बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आलाय. तर दुसऱ्या ट्रकमधील चालक अपघाताची माहिती न देता पळून गेला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.